तू दादाच्या मोबाईलमध्ये काय बघतोयस?
झालं का?
दे ना मला.
तो फक्त कट नाही होत लवकर.
कट नाही होत ना लवकर.
हा, म्हणजे असं.
हँग होतोय.
हँग होतो.
मला ओळखलं की नाही? थांबा, कमेंट दिसली नाही महेंद्र दादा, एक मिनिट. ओळखले ना. मला ओळखलं का कोणी? ओळखलं ओळखलं, मीच ओळखलं. झालं का जेवण? जेवण झालं का? मी लाईक कर ओके करणार नाही. चालेल चालेल, तुमची इच्छा. आपल्याला लाईकशी काय, लाईकला काही घेणं देणं नाही महेंद्र दादा. झालं का जेवण? महेंद्र दादा, जेवण झालं का? जेवण झालं का महेंद्र दादा? कमेंट अडकलं की काय? काल काल संडे होता ना, रविवार होता महेंद्र दादा, त्याच्यामुळं. आणि तसं पण माझी तब्येत नव्हती ना बरी, 3-4 दिवस झाले. काल रविवार पण होता आणि माझी तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे लाईव्ह बंद होती. नाही हो, अजून ऑफिसला आहे. हो का, बरं बरं. बादशाह भैया, ताई सूरज चव्हाण यांना, ताई सूरज चव्हाण यांना काय दादा? बादशाह भैया welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. कुठून आहे तुम्ही लाईव्हला दादा? बादशाह भैया दादा, लाईव्हला कुठून आहे तुम्ही?
नवीन आहात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सूरज चव्हाण यांना काय, सूरज चव्हाण यांना विजय झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा आहेत दादा. आणि खूप छान झालं बघा. एका गरीबाकडे पैसे गेले आणि ट्रॉफी गेली. ज्याला गरज होती त्याच्याकडे गेले. सर्वांना क्रांतिकारी जे भी महेंद्र दादा म्हणतायत. सर्वांनी लाईक करा. कोणी नवीन असेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. काय बादशाह भैया दादा पुढं बोलले नाही तुम्ही ताई सूरज चव्हाण यांना आणि त्याच्या पुढं काही सांगितलं नाही बघा. त्याच्या पुढं काहीच बोलले नाही. कुठून बघताय लाईव्ह? ताई सूरज चव्हाण यांनी बिग बॉस जिंकला, धन्यवाद. आज बारामती येथे आयोजित केला आहे 3 लाखाचा डीजे. मी बारामतीचा आहे ताई. हो का? बरं बरं, खूप छान गोष्ट दादा, खूप छान आणि एकदम भारी, एकच नंबर काम केलेलं आहे मग तुम्ही. आणि खूप खूप धन्यवाद बरं का दादा तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आणि सूरज चव्हाण जिंकला ही खूप छान गोष्ट झाली. जेवण झालं का दादा तुमचं? आज मग तुमच्या तिकडं बारामतीमध्ये तर आज काय मग हेच आहे, राडाच आहे मग. तसं पण खूप छान गोष्ट झालेली आहे. सर्वांनी लाईक करा. नवीन कोणी चॅनलवरती असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. <coughs> खालचं पण माझं चॅनल आहे भीमकन्या विद्या तायडे. अहो वहिनी, अमोलदादाची लाईव्हला गेलो, कोणीच नाही होती, मी एकटाच होतो. आता चालू आहे का अमोलदादाची लाईव्ह? आता चालू आहे महेंद्र दादा अमोलदादाची लाईव्ह? आता नसन चालू, कारण त्यांची 12 ते 1:30 पर्यंत असती. कधी कधी लेट होतात थोडेसे. मी नाही बघितलं, मी आता मोबाईल घेतला आणि डायरेक्ट मग लाईव्ह चालू केले. सहसा करून कोणी जात नाही जास्त. जास्त अगोदरच्या सारखे कोणी येत नाही बघा लाईव्हला जास्त. अगोदर एकाच्या एकाच्या ओढीने यायचे, बोलायला पण छान वाटायचं. सगळे बोलणारे पण चांगले होते. आणि एकमेकांना चांगले विचारायचे ना, त्याच्यामुळं मग ते आवर्जून बोलण्यासाठी कोणी पण 5 मिनटं तरी यायचे. आता माझे तर अजून जुने आलेच नाही अजून जास्तीत जास्त. नाही हो, 12 वाजता लाईव्ह चालू होती. अच्छा, 12 वाजता ना? तेच तर म्हणले, मला असं वाटलं आत्ता चालू आहे का?
त्यांच्या याच्यावरचे पण व्ह्यूज घसरले बघा. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मण दादा नमस्कार. 6 number like done. Thank you दादा लाईक केल्याबद्दल आणि welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये लक्ष्मण दादा. कशा आहात लक्ष्मण दादा? झालं का जेवण? जेवण झालं का? जेवण झालं ताई, जेवण झालं. Okay okay. कुठे आहे दादा, गाडीवर आहे का सुट्टी आहे मग आज? सर्वांनी लाईक करा. नवीन कोणी असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. खालचं पण माझं चॅनल आहे भीमकन्या विद्या तायडे, तर नक्कीच या पण चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार सुट्टी आहे. हो, सोमवारी सुट्टी असते का? बरं आहे, आपला आठवड्यातून एक दिवस तरी आराम पाहिजे ना. कंटिन्यू काम काम. मुलगी कशी आहे दादा? लक्ष्मण दादा. गौतम दादा 7 नंबर लाईक. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. Welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये गौतम दादा. आणि गौतम दादा जेवण झालं का? 5000 रुपयाचा मी स्वतः फटाके आणले आहेत, खूप आनंद झाला आहे आणि खूप छान गोष्ट आहे बादशाह भैया दादा. बादशाह दादा 5000चे फटाके, 2 लाखाचा डीजे, खूप छान काम केलेलं आहे तुम्ही आणि खूपच आनंदाची गोष्ट आहे. सूरज चव्हाण विजयी झालेला आहे. तर लक्ष्मण दादा म्हणतात छान आहे ताई. हो का गौतम दादा? जय भीम ताई साहेब. जय भीम, जय भीम दादा. जेवण झालं का गौतम दादा? कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. नवीन कोणी असेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. सर्वांनी लाईक करा आताच्या लाईव्हला. गौतम दादा जेवण झालं का? लक्ष्मण दादा जेवण झालं की बाकी आहे मग अजून? कोण कोण आहे वरती कमेंट करा. कमेंट येत नाहीयेत का काय? का माझा आवाज येत नाहीये तुमच्यापर्यंत? कोण कोण आहे लाईव्हला? गौतम दादा, लक्ष्मण दादा जेवण झालं का?
ताई, मी बघितले निक्कीला नाराज होती. आ हा, ते तर होणारच ना. तशी पण ती विनर नव्हतीच. कुठल्या याने विनर होती ती? असं असते का कुठं? समोरच्याचे अपमान करून जर लोक विनर झाले असते तर मग प्रत्येक सीझनमध्ये जी लोक असतात भांडणारी, ओरडणारी, समोरच्यांचा काही रिस्पेक्ट नाही करायचा, तीच लोक विनर होत आली असती ना आतापर्यंत. चिंगवा, हाय हाय, welcome चिंगवा. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कोण आहे, नाव काय तुमचं, कुठून आहे तुम्ही? पहिल्यांदा आहात, पहिल्यांदा आले आहात? Good afternoon चिंगवा. तुमचं नाव काय आहे दादा? दादा आहात, ताई आहात, नाव सांगा ना. जेवण झालं का दादा तुमचं? मैं इंडिया से हूँ दीदी. अच्छा, आप इंडिया से है. खाना हुआ क्या आपका फिर? सर्वांनी लाईक करा. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हे पण माझं चॅनल आहे भीम कन्या विद्या तायडे. केलं चेक दुसऱ्या फोनला नाव? हो, केलं चेक. नवीन आयडी आले, नवीन नाव आल्यानंतर दादा चेक करावंच लागतं. कारण काय होतं माहिती आहे का, जर नाही चेक केलं तर मग पुढं काय कमेंट कसं काय. नवीन नाही मी. नाही, तुम्ही नवीन नाही, पण नवीन नाव आलं ना चिंगवा. डीपी नवीन आहे, नाव पण नवीन आहे, त्यामुळं चेक चेक केले दादा. तुम्ही डीपी तोच ठेवला असता, नाव जरी चेंज केलं असतं ना तरी मग चालले असते. मग ओळखले असते की नाही ते दादा आहेत. पण तुम्ही डीपी पण चेंज केला, नाव पण चेंज केले, त्यामुळं मग बघावं लागलं दुसऱ्या फोनमध्ये कोण आहे. आणि तसं पण मी नवीन आयडिया आल्यानंतर बघते दादा. <coughs> कमेंट वाढण्यासाठी नाव हां अँटिक ठेवावं लागतं. अच्छा, असं आहे का? काही हरकत नाही, छान नाव आहे चिंगवा. त्या दिवशी दादा कोणके होतं ना. रामधन कुमार, हेलो भाभी जी, कैस कहाँ से हमको? दीदी बोलो, दीदी दीदी बोलो, ताई बोलो. काय है रामधन कुमार, कुमार भैया दीदी बोलो नहीं तो ताई बोलो. जय भीम, नमो बुद्धाय भैया, welcome, आपका स्वागत है. बरोबर दादा कोणके हो. मी तुम्हाला त्या दिवशी बोलले ना, माझ्या आयडीवरती एकदा कुणी आलं ना दादा तर मी विसरत नाही, आयडी नाव वगैरे विसरत नाही दादा.
रितेश सर मला खूप आवडतो, अभिमान आहे मला तुमचा. सूरज चव्हाण यांना विनर केल्याबद्दल वाईट वाटतं, डीपी बाहेर पडले. अंकिता पण पाहिजे होती टॉप 2 मध्ये दादा, बादशाह दादा, कारण की अंकिता खूप छान खेळली. तिच्या माइंडने तिने बी ग्रुप चालवलेला आहे. पॅडी दादा, अंकिता एक नंबर होते. रामधन कुमार दादा म्हणतात सॉरी ताई. नाही दादा, माझं सांगायचं काम आहे. काही हरकत नाही. जेवण झालं का दादा? तुम्ही कुठून बघताय लाईव्ह कुमार दादा? बादशाह दादा म्हणतायत हो हो ना, पटलं ना तुम्हाला पण? ज्या दिवशी पॅडी दादा घरातून बाहेर गेले आम्ही त्या दिवसापासूनच बिग बॉस बघणे बंद केलं. आम्ही काल हे पण होतं ना तेव्हा पण नाही बघितलं बिग बॉस, नाही आवडलं. म्हणजे असं त्या दिवसपासूनच मूड गेला बिग बॉस बघायचा. सगळंच अनफेअर होतं. अंकिता आणि हे सूरज टॉप 2 मध्ये, अंकिता पाहिजे होती टॉप 2 मध्ये, कारण खूप छान खेळली ती, ताकद लावली. अरबाज सारख्या माणसाला पॅडी दादा भिडले. राम कुमार भैया, मी अमोल, मी ओमान मधून बघतो ताई. ओमान मधून? हो का, बरं बरं दादा, नवीन आहात, नवीन जर असाल चॅनलला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा दादा आणि आताच्या लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का दादा? ओमान कुठे आले हे ओमान? कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा. नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. ताई लाडक्या बहिणीचे पैसे आले का? 6,000 रुपये पडले आहेत. बादशाह दादा, मी फॉर्मच नाही भरला. बादशाह भैया दादा, मी फॉर्म नाही भरला, अजून पण नाही फॉर्म भरला. आणि आता तर मुदतच निघून गेलेली आहे ना फॉर्म भरायची, त्यामुळं मग फॉर्म भरायचा काही हेच येत नाही आहे. 2-4 वेळा ट्राय केला पण फॉर्म सबमिटच झाला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही विषयच दिला सोडून. अजून नाही जेवण झाले, 12:30 वाजले. 12:30 वाजले. अच्छा, तुमच्या तिकडं 12:30 वाजले का? बरं बरं. मग किती वाजता जेवता दादा तुम्ही?
सर्वांनी लाईक करा. नवीन कोणी चॅनलवरती असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे पण माझं चॅनल आहे भीमकन्या विद्या तायडे, ह्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुणाचं चॅनल असेल, कुणाला सपोर्ट वगैरे पाहिजे असेल ते पण सांगा. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करणार. ओमानमधून ताई 1 वाजता जेवतो आम्ही. हो का? बरं बरं बरं, चालेल दादा, काही हरकत नाही. जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा जेवा. आपल्या ह्याच्यावरती असतं, आपल्याला कधी भूक लागते, आपण किती वाजता कधी जेवतो, आपल्या ह्याच्यावरती असतं दादा. भूक लागली तेव्हा जेवायचं. सर्वांनी लाईक करा. अजून कोणी लाईक केलं नसेल तर. कुमार दादा, तुम्ही नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब केले का? कुठून लाईव्ह आहे तुम्ही? दादा मुंबईवरून आहे मी. ओके. कोण कोण आहे वरती? चॅनलला सबस्क्राईब करा. कुमार दादा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले का? केले नसेल तर केक करा. आणि खालचं पण माझं चॅनल आहे भीमकन्या विद्या तायडे, त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you दादा लाईक सबस्क्राईब केल्याबद्दल. कोण कोण आहे वरती लाईव्हला? काही बोलतच नाहीत बघा, कोण आहे वरती तर.
माझं गाव UP आहे ताई, पुण्यामध्ये राहत होतो. अच्छा, UP आहे तुमचे गाव आणि पुण्यामध्ये राहत होते. पुण्यामध्ये कुठे राहत होते दादा? राहत होते म्हणजे आता राहत नाही. रवी, हाय रवी, welcome, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रवी, झालं का जेवण? कशा आहात ताई तुम्ही? मस्त. रवी, तू कसा आहेस? तू कसा आहेस आणि जेवण झालं का तुझं? जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुझं झालं का? तुझं झालं का जेवण? ह्या चॅनलवरून तुला सबस्क्राईब केलेलं आहे, त्या चॅनलला तू सबस्क्राईब केलं का रवी? ते खाली चॅनल पिनअप केलेलं आहे त्या चॅनलला. माझी रात्री माझी लय 8 वाजता असते, तर या ना आज. हो, <coughs> ये, नक्की ये, नक्की ये. येईल बरं का, नक्की येईल आज. जी भोसरीला राहत होतो, आता आम्ही ओमानमध्ये आलोय. हो का? बरं बरं बरं. भोसरीला राहत होते का? आणि हो केलं. हो का? बरं बरं, thank you बरं का रवी. मी पण केलं, त्या दिवशीच केलं तुझ्या चॅनलला सबस्क्राईब ह्या चॅनलवरून. कुमार दादा हो म्हणतायत. का हो ताई, असू दे, तुम्हाला पण मिळू दे पैसे. आई नियाई देवी यांना आनंद ठेव, यांना खूप पैसे मिळू दे. स्वामी समर्थ महाराज यांच्यावर विश्वास ठेवा, तुमची स्वप्ने पूर्ण होतील. <coughs> कशाबद्दल दादा म्हणताय तुम्ही? का हो ताई, <coughs> असू दे, तुम्हाला पण मिळू दे पैसे, म्हणजे कशाबद्दल म्हणताय बादशाह दादा?
काल कापूस वेचायला लागलो रोज म्हणून लाईव्हला येऊ शकत नाही 2 वाजता. अरे कापूस वेचता वेचता लाईव्ह घ्यायची ना रवी. कापूस वेचता वेचता मोबाईल, एका हाताने कापूस वेचायचा, एका हाताने मोबाईल पकडायचा. नाहीतर मग ते ट्रायपॉड असतं ना, काहीतरी सेटिंग करायची ना. डोक्याला बांधायचं मोबाईल, काहीतरी सेटिंग करायची. लाडक्या बहिणीचे पैसे, हां, लाडक्या बहिणीचे पैसे <coughs> मिळाले असते दादा, पण फॉर्मच नाही भरला ना. फॉर्म भरला असता तर पैसे मिळाले असते. आणि अजून पण ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे अजून पण पैसे आलेले नाही आहेत दादा, अजून सुद्धा. म्हणजे लांबचं कुणाचं उदाहरण देत नाही मी, माझ्या स्वतः सख्या वहिनीचंच उदाहरण देते की त्यांना पण अजून पैसे आले नाहीत. तुमचं म्हणाला ताई, माझ्या नाही. अच्छा अच्छा, ओके. हां, म्हणजे माझ्या लाईव्हला यायला जमलं नाही. <coughs> काही हरकत नाही रवी, काही हरकत नाही. अरे काम पण महत्वाचं आहे ना, काम पण महत्वाचं आहे. मला असं वाटलं तुझं म्हणतोयस का लाईव्ह घ्यायचं. आता 6,000 रुपये पडले आहेत, एका मोबाईल फोन आलाय. हो का, बरं बरं. मी 2-3 वेळा फॉर्म भरला दादा, पण तो फॉर्म सबमिटच झाला नाही. त्याच्यामुळं मग आम्ही विषयच दिला सोडून फॉर्म भरण्याचा. सर्वांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर. आणि खाली जे चॅनल मेन्शन केलेलं आहे प्लीज त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. ताई मला जरा समजून घ्या, लहान आहे मी. हो रे, माहिती आहे की रवी लहान आहेस तू. माहिती आहे रवी तू लहान आहेस, त्याला काय होतंय, काय समजून घ्यायचं. म्हणजे सुरुवातीला तू ब्ल्यू मागत होता, आता असं ब्ल्यू नाही मागत कुणाला. अहो काय काम धंदा करतात ताई? अहो काय काम धंदा करता ताई? मी काय काम धंदा करते असं विचारायचं आहे का दादा तुम्हाला? तर मी काय कामधंदा करते, हे बघा, हे दिसली का तुम्हाला शिलाई मशीन? तर ऑर्डर येतील तशा ऑर्डर घेते, शिलाई काम करते. रवी अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर.
अच्छा, माझे हसबंड का दादा? ते BMC मध्ये आहेत दादा. दाजी म्हणा. मग दाजी पण म्हणले तरी चालेल. आता मी ताई तर माझे हसबंड तर दाजीच येतील ना दादा. तसं पण सगळे दाजीच म्हणतात दादा त्यांना. लाईव्हला येणारे सर्व दाजी म्हणतात. आई आणि तुझ्या कृपेने. कोण कोण आहे वरती? सुभाष राई, हॅलो हॅलो भैया. रवी लाईक केलं, thank you, thank you Ravi like केल्याबद्दल. माफ करा गोलीगत, गोलीगत माफ करा. नाही, दाजी म्हणा, काही हरकत नाही दादा. सुभाष राई, आप कहाँ से है? सर्वांनी येणाऱ्यांनी ताई बोला किंवा दीदी बोला आणि लाईक करा. नवीन कोणी चॅनलवरती येईल त्यांनी सबस्क्राईब करा. गेले का सर्व जेवायला आता? सर्वजण गेले का जेवायला? कोणीच नाहीये. तीन जण आहेत वरती. कमेंट वाचा ताई, मोठी कमेंट माझी. रवी, नाही दिसली कमेंट मोठी तुझी. यूट्यूबने हाईड केली कमेंट ती. रवी, ती कमेंट यूट्यूबनेच हाईड केली, कारण की दुसऱ्या पण मोबाईलमध्ये नाही दिसत आहे. हाईड झाली ती, हाईड झाली.